नमस्कार मंडळी, चोराडे मैदानाचा गट क्रमांक एक सुटला आणि मित्रांनो या गटामध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. मित्रांनो उद्या आदतचं मैदान आहे तर आज ओपनचं मैदान आहे. आजच्या मैदानामध्ये मित्रांनो स्वराज भरपूर दिवसांनी मित्रांनो मै मैदानात आला आहे. थोडा स्वराज आजारी होता आणि तुफान असा स्पीड लावला आहे. स्वराजसोबत होता तो साई. आत्ताच झालेले कोरेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो स्वराजने चांगलंच गाजवलं आहे आणि आता पुन्हा एकदा येणारी आगामी मैदानं गाजवण्यासाठी मित्रांनो स्वराज सज्ज झाला आहे. तू खुला असा गटपास केला आहे. दोनच गाड्या मित्रांनो पळाल्या, साईडची गाडी फॉल झाली. तसंच मित्रांनो आज मला वाटतं पंचम हिंदकेसरी सर्जासुद्धा मैदानात दाखल झाला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो अकरा तारखेला देखील स्वराजचा पायरा टॉपच असेल. तर मित्रांनो काही टॉप नंदींचे गट थोड्याच वेळात सांगतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.